नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, railway भरती ग्रुप डी ची जाहिरात आलेली, जवळपास अठ्ठावन्न हजार दोनशे बेचाळीस जागा आहे. ह्या जागा वाढून एक लाखापर्यंत जाऊ शकतात. तर या परीक्षेसाठी तुम्ही जर तयारी करत असाल तर तयारी करताना एक मागील दोन परीक्षांचे कट ऑफ आपण लक्षात घेऊया. दोन हजार अठराला एक ग्रुप डीची एक्झाम झाली, दोन हजार एकोणावीसला एक एक्झाम झाली. मग या दोन्ही वर्षांचे एक कट ऑफ थोडक्यात लक्षात घेऊया. कट ऑफ लक्षात घेताना आपल्याला माहिती आहे की तीन गोष्टी मेजर असतात. पहिलं म्हणजे तुमचं जागा किती आहे, किती फॉर्म आले आणि पेपर कसा होता. तर ह्या कट ऑफकडे थोडं आपण आढावा घेऊ आणि त्याच्या आधारे दोन हजार पंचवीसला काय कट ऑफ लागू शकतो किंवा Target मार्क्स किती येऊ शकतात जेणेकरून मला ह्या एक्झामला क्रॅक करता येईल. तो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका आणि चॅनल सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे भरपूर सारे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे मागील प्रश्न परीक्षांबाबत जागा किती होत्या आणि फॉर्म किती आले होते, मागील परीक्षांचा कट ऑफ किती होता आणि मग दोन हजार पंचवीससाठी तुम्हाला Target मार्क्स किती पाहिजे, थोडक्यात जाणून घेऊया आपण. वन बाय वन घेऊया. त्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की जे विद्यार्थी ग्रुप डी साठी तयारी करत असाल त्यांच्यासाठी ignite academy बॅच लॉन्च झालेली आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपातली बॅच आहे. ही बॅच तुम्हाला टी सी एस पॅटर्ननुसार पूर्ण शिकवणार ही पूर्ण टीम असणार आहे. यामध्ये फीस तुम्हाला नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी आत्ता ॲडमिशन घेतलं तर, नंतर घेतलं तर चौदाशे नव्याण्णव प्लस जी एस टी आहे. पहिल्या पाचशे विद्यार्थ्यांमध्ये ॲडमिशन तुमचं झालं पाहिजे. बाकी तुमचेही लेक्चर जे असतात ना अगदी बेसिकपासून ॲडव्हान्स आहे. तुम्हाला पी पी टी स्वरूपात नोट्स आहे, पी डी एफ स्वरूपात नोट्स आहे, टेस्ट सिरीज तुम्हाला दोन हजार प्लस टेस्ट सिरीज आहे. सो एवढी चांगली तयारी जर करून घेतली तर पहिल्या अटेम्प्टमध्येच ग्रुप डी मधनं तुम्ही इथे सेंट्रल गव्हर्नमेंटचे कर्मचारी होऊ शकतात. सो विद्यार्थी मित्रांनो, लगेच ॲप डाउनलोड करून परचेस करा. अडचण असेल तर खालच्या नंबरवरती कॉल करा. वन बाय वन आपण बघूया. बघा, पुढे येणारे माझे जे व्हिडिओ आहेत ना त्यासाठी तुम्हाला मी सांगतो चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ह्या सगळ्या व्हिडिओंची तुमच्या मनात जे प्रश्न आहेत ना ते माझे व्हिडिओ आहेत, लक्षात घ्या. सो हे सगळे व्हिडिओ आहेत, प्रेफरन्स कसा, सर्वात चांगली पोस्ट, कामाची जागा, प्रमोशन कधी, इन्क्रीमेंट कधी, कट ऑफ आणि target study plan. Study plan पण मी तुम्हाला सांगणार कसा अभ्यास करायचा, प्रत्येक विषयानुसार तुम्हाला किती प्रश्न सोडवता आले पाहिजे जेणेकरून तुम्ही कट ऑफच्या जवळपास पोहोचता किंवा सिलेक्शन होणार तुमचं. तो एक प्लॅन पण मी तुम्हाला देणार. आज फक्त तुम्हाला समजून सांगणार आहे कट ऑफ Target मार्क्स किती असावे आणि मग त्यानुसार प्लॅन कसा करायचा पुढचा व्हिडिओ माझा असेल. कागदपत्रे काय लागतात, फॉर्म कसा भरावा, हे सगळे व्हिडिओ येणार आहे. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नसेल केला तर लगेच करा. आता बघा आपण जाऊया एक्झाम दोन हजार एकोणावीसशे, दोन हजार अठरा आणि एकोणीस दोन एक्झामचे मी कट ऑफ घेतले तुमच्यासमोर आणि काही लिमिटेड ज्या झोन आहे railway चे झोन आहे ते लिमिटेड झोन मी तुम्हाला दाखवतोय. दोन हजार एकोणावीस मध्ये जागा होत्या एक लाख तीन हजार सातशे एकोणसत्तर, खूप जास्त जागा आहेत आणि ह्यावर सुद्धा एक लाखापर्यंत जागा जाऊ शकतात. फॉर्म जवळपास एक करोड तीस लाख फॉर्म आले, एक करोड तीस लाख अंदाज आहे हा, कन्फर्म नाही पण अंदाज जवळपास याच्या दरम्यानच आलेले. आता लक्षात घ्या की एका जागेसाठी एकशे पंचवीस फॉर्म आले, एका जागेसाठी एकशे पंचवीस विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते आणि याचा रिझल्ट फक्त लेट लागला, तो लागला दोन हजार बावीसला लागला रिझल्ट, दोन हजार बावीस लागला. आता लक्षात घ्या, ते कट ऑफ मी तुम्हाला सांगतोय. कट ऑफ मध्ये पहिले तुम्ही लक्षात घ्या, भोपाळ, भोपाळचे कट ऑफ बघा. अनरिझर्व ज्याला म्हणतो आपण ओपन, अनरिझर्व ज्याला आपण ओपन म्हणतो ते आहे पासष्ट पॉईंट सत्याऐंशी आउट ऑफ किती, हंड्रेड, आउट ऑफ हंड्रेड पैकी आहे, हंड्रेड पैकी सगळेच. एस सी कॅटेगरी एकोणपन्नास पॉईंट तेहतीस, एस टी कॅटेगरी चौवेचाळीस पॉईंट चौऱ्याऐंशी, ओबीसी कॅटेगरी अठ्ठावन्न पॉईंट त्रेपन्न, ई डब्ल्यू एसला चाळीस मार्क आहे. हे विद्यार्थी सिलेक्टेड आहे, लक्षात घ्या. त्यानंतर भुवनेश्वर, भुवनेश्वरमध्ये बघितलं तर सहासष्ट एकोणपन्नास ओपनचा आहे, एकोणपन्नास त्रेचाळीस एस सीचा आहे, चौवेचाळीस तेरा एस टीचा आहे, ओबीसी अठ्ठावन्न छत्तीस, ई डब्ल्यू एस चौवेचाळीस सत्याहत्तर आहे. बेंगलोर, बेंगलोरला सहासष्ट बत्तीस ओपनचा आहे, बावन्न एक्कावन्न हा एस सीचा आहे, एस टीला अठ्ठेचाळीस सदुसष्ट आहे, एस त्यानंतर ओबीसीला साठ सव्वीस आहे आणि ई डब्ल्यू एसला पन्नास पॉईंट झिरो आठ आहे. त्यानंतर अलाहाबाद, अलाहाबादचा कट ऑफ बघा, ओपन सहासष्ट अठ्ठेचाळीस आहे, बावन्न पस्तीस एस सीचा आहे, पस्तीस पंचावन्न एस टीचा आहे, एकोणसाठ त्र्याण्णव अठ्ठेचाळीस त्र्याऐंशी आहे. त्यानंतर अजमेर, अजमेरचं बघा चौसष्ट अडुसष्ट बत्तीस चोपन्न झिरो दोन चोपन्न झिरो आठ एकसष्ट सहासष्ट अठ्ठेचाळीस शहात्तर आणि अहमदाबादचा आहे बासष्ट सदुसष्ट पन्नास एक्क्याऐंशी एकोणपन्नास अठरा अठ्ठावन्न तेरा त्रेचाळीस एकावन्न सहासष्ट. आता तुम्हाला वाटलं असेल सर मुंबईचा किती लागेल सांगा मला, सेंट्रल railway चा, तो पण बघूया आपण. मुंबईचा इथे दिलेला बघा, चेन्नई तुम्ही बघू शकता साठ पंच्याण्णव, सगळं खूप जास्त लागतो चेन्नई बऱ्या प्रमाणात, साठ पंच्याण्णव एकोणपन्नास एकोणनव्वद त्रेचाळीस अठ्ठावन्न पंचावन्न पासष्ट चाळीस, हे सगळे लक्षात घ्या, कॅटेगरीनुसार सांगतो मी तुम्हाला. गुवाहाटीचा बघा साठ एकतीस सत्तेचाळीस सत्तेचाळीस एकोणचाळीस छत्तीस नऊ पन्नास तेवीस आणि चाळीस झिरो तीन. कोलकाताचा पण कट ऑफ बऱ्या प्रमाणात लागतो बघा, एकोणसत्तर साठ अठ्ठावन्न बेचाळीस अठ्ठेचाळीस अठ्ठावीस पासष्ट एकोणनव्वद पन्नास छप्पन्न. आणि आता आहे मुंबईचा, मुंबईचा कट ऑफ बघा चौऱ्याऐंशी दहा ओपनसाठी लागलाय, चौऱ्याऐंशी सॉरी चौसष्ट दहा ओपनचा आहे. त्यानंतर एस सीला एकावन्न एकोणनव्वद आहे, एस टीला चौवेचाळीस पस्तीस आहे, ओबीसीला अठ्ठावन्न पंधरा आहे आणि ई डब्ल्यू एस चाळीस आहे. सो तुम्ही जर मुंबईमधनं ट्राय करत असाल तर दोन हजार एकोणावीसची ॲड आहे, एक लाख तीन हजार जागा आहे आणि अशा वेळेस मुंबईचा कट ऑफ लागलाय चौसष्ट पॉईंट दहा ओपनचा, हा शंभर पैकी म्हणजे साधारणतः पासष्ट टार्गेट जर त्यावेळेस कोणी ठेवला असेल तर तो विद्यार्थी सिलेक्टेड आहे, लक्षात घ्या. आता दुसऱ्या बाजूला मी घेऊन जातो तुम्हाला दोन हजार अठराची ॲड आहे, जागा बासष्ट हजार नऊशे सात होत्या आणि हे अंदाज आहे नियर बाय एक करोडपर्यंत फॉर्म आलेले होते. एका जागेसाठी जवळपास दीडशे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता बघा, एका जागेसाठी दीडशे विद्यार्थ्यांचे फॉर्म आहे. रिझल्ट हा दोन हजार एकोणावीसला लगेच लागला होता, एका वर्षात लागून गेला होता. यामध्ये बंगलोरचा कट ऑफ बघा, आता जागा कशा झाल्या, जागा कमी झाल्या तर कट ऑफ थोडा एक दोन तीन मार्कांनी वाढतो, जास्त नाही, दोन तीन चार मार्क, जास्त पाच मार्कांनी वाढतो, त्याच्या पलीकडे कट ऑफ जाणार नाही. जागा जास्त असेल तर कट ऑफ दोन तीन मार्कांनी कमी होणार, लक्षात घ्या. इथे अनरिझर्व कॅटेगरी बासष्ट पॉईंट एक आहे, म्हणजे ही ओपन कॅटेगरी बेंगलोरचा आहे, एस सीचा एकोणपन्नास पासष्ट, एस टीचा अठ्ठेचाळीस अठ्ठ्याहत्तर आणि ओबीसी छप्पन साठ आहे. भोपाळचा बघू शकता पंच्याहत्तर झिरो तीन, त्रेसष्ट एकावन्न, अठ्ठावन्न एकसष्ट, सत्तर पंच्याहत्तर आणि बिलासपूर सत्तर बावीस, एकोणसाठ पन्नास, बावन्न त्रे त्र्याहत्तर, सहासष्ट झिरो सात. त्याचप्रमाणे कट ऑफ बघा भुवनेश्वरचा आहे, त्यानंतर चंदीगडचा आहे. चंदीगडचा कट ऑफ बऱ्या प्रमाणात लागतो बघा पंच्याहत्तर झिरो सात आहे, म्हणजे बऱ्या प्रमाणात लागला. एस सी मात्र फार कमी लागला चौतीस एकोणचाळीस, एस टी पंचावन्न तेरा आहे आणि ई डब्ल्यू एस अडुसष्ट पासष्ट आहे. त्यानंतर चेन्नईचा कट ऑफ जास्त लागतो, चंदीगडचा लागतो. त्यानंतर गोरखपूर बघा कट ऑफ त्र्याहत्तर नव्वद आहे, बऱ्या प्रमाणात साठ ब्याण्णव आहे, चोपन्न पस्तीस आहे, एकोणसत्तर सत्तावीस आहे. आता इथे मुंबईचा कट ऑफ आपण बघणार आहोत. बघा हा अजमेरचा कट ऑफ आहे, तुम्ही बघू शकता. अलाहाबादचा कट ऑफ आहे, अहमदाबादचा कट ऑफ आहे. त्यानंतर मुंबईचा कट ऑफ बघायचा, हा गुवाहाटी, हा कोलकाता. बघा कोलकाताचा कट ऑफ बऱ्या प्रमाणात लागतो बघा, हा गुवाहाटी पण बऱ्या प्रमाणात लागतो बघा. आता मुंबईचा कट ऑफ बघा आउट ऑफ हंड्रेड सदुसष्ट शहाण्णव आहे, सदुसष्ट पॉईंट शहाण्णव. एस सीला अठ्ठावन्न अठ्ठ्याऐंशी, एस टीला बावन्न अठ्ठावन्न आहे आणि ओबीसीला सॉरी ओबीसी आला इथे, ओबीसी आहे त्रेसष्ट झिरो आठ, म्हणजे ई डब्ल्यू एस यात नाही दिलेला. तो असे कट ऑफ लागलेत बघा. म्हणजे असे हे जर कट ऑफ तुम्ही बघितले तर मुंबईला टार्गेट ठेवलं, जागा जर कमी झाल्या तर टार्गेट बघा ओपनचा सदुसष्ट शहाण्णव लागला. हा सदुसष्ट शहाण्णव जागा कमी, चाळीस हजार जागा कमी आहे. आणि जेव्हा जागा जास्त होत्या तेव्हा मुंबईचा कट ऑफ बघा स्वतः चौसष्ट, म्हणजे तीन मार्कांचा फरक पडलेला आहे. आणि आता जवळपास जागा अठ्ठावन्न हजार दोनशे बेचाळीस म्हणजे साठ हजाराच्या आसपास आहे. मग साठ हजारच्या आसपास आहे, थोडा कट ऑफ वाढणार. म्हणजे आता जो कट ऑफ दोन हजार अठरा लागला होता तो किती लागला होता, चौसष्ट शहाण्णव. म्हणजे इन शॉर्ट मला सांगायचं तुम्हाला असं आहे, इन शॉर्ट दोन हजार पंचवीस साठी काय असावे Target मार्क्स, काय असायला पाहिजे. तर त्यामध्ये मी तुम्हाला मागे सांगितल्याप्रमाणे काय जागा किती असू शकतात हा एक मेजर इश्यू आहे. म्हणजे काय, आता सध्या तर जागा आहे अठ्ठावन्न हजार दोनशे बेचाळीस, ह्या जागा वाढू शकता कारण अजून ॲड येणार आहे, एक लाखापर्यंत जाऊ शकता. पण आपण कन्सिडर केलं की मला अठ्ठावन्न हजारपर्यंत जागा आहे. फॉर्म किती येऊ शकतं याच्या अगेन्स्ट आपण असं कन्सिडर करू, पूर्ण ऑल ओव्हर भारतातनं जागा फॉर्म येणार आहेत, एक करोडपर्यंत जागा येण्याचे चान्सेस आहेत. कारण दोन हजार एकोणावीस नंतर एक्झाम झालीच नाही आहे. <clears throat> वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पाच वर्षांचा डिफरन्स आहे ही एक्झाम व्हायला. सो जागा जागाही वाढू शकतात आणि फॉर्म पण वाढू शकतात. पेपर कसा असणार ह्या पाणी म्हणजे सिम्पल आहे, मॉडरेट आहे, डिफिकल्टी आहे, त्याची लेवल काय, ती लेवलवरती पण ठरणार आहे. आणि झोन तुम्ही कोणता निवडणार तो पण आहे. आता मुंबई संदर्भात मी तुमच्याशी बोलतोय, प्रेफरन्स कसा द्यायचा याचा व्हिडिओ माझा येणार आहे. <clears throat> प्रेफरन्स वाईज म्हणजे मुंबई झोन घेतला की त्यात पण पद चौदा आहेत, चौदा पदांना प्रेफरन्स कसा द्यायचा ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येक पदानुसार तुम्हाला प्रेफरन्स देताना काय कट ऑफचं टार्गेट ठेवा हा पण सेपरेट व्हिडिओ माझा येईल. म्हणजे इन शॉर्ट काय मायक्रो लेवलचं तुम्हाला मी प्लॅन करून देणार आहे. सगळे व्हिडिओ बघायचे असेल ना तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. आणि खूप चांगली पोस्ट आहे ही. पोस्ट ही railway ची ग्रुप डीची आहे, पण त्याच्यात तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओ तुम्ही बघितलं नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये ना प्ले स्टोअर प्ले लिंक दिली बघा, लिंक दिली, त्या लिंकवर क्लिक करा, म्हणजे आपल्या व्हिडिओची लिंक आहे, त्याच्यावरती कोणत्या सुविधा मिळतात, जवळपास अकरा महत्त्वाच्या सुविधाचा लिस्ट व्हिडिओ बनलाय माझा, तेवढा बघून घ्या. मुलींसाठी कोणती पोस्ट चांगली व्हिडिओ बनलाय, किती सॅलरी मिळते व्हिडिओ बनलाय, सगळ्यात टॉपच्या पोस्ट कोणत्या चांगल्या आहेत ते बनलाय, सगळ्यात लोएस्ट पोस्ट कोणत्या चांगला आहे, कामानुसार कोणत्या पोस्ट आहे, सगळ्यांचे व्हिडिओ बनले आहेत. तुम्ही एकदा जाऊन प्लेलिस्ट चेक करा, खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि तो व्हिडिओ बघून घ्या, त्यात खूप चांगली माहिती मी दिलेली आहे. अजून तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल ना मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका, व्हिडिओ मी घेतो. आता याच्यावरती डिपेंड आहे, पण एक टार्गेट आपण काय ठेवायला पाहिजे हे एक्झामचं मी तुम्हाला थोडक्यात सांगतो बघा. तर आता ही जी एक्झाम आहे ना, ह्या एक्झाममध्ये आता जागा जर बघितल्या तर हा अठ्ठावन्न हजार दोनशे बेचाळीस जागा आहे. त्यानंतर वयोमर्यादा बघितली सोळा ते छत्तीस ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी आहे. त्यानंतर एस सी एस टीला तुम्हाला एक्केचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येतो. ओबीसी आणि ई डब्ल्यू एसला तुम्हाला एकोणचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येतो. दहावीचा विद्यार्थी फॉर्म भरतोय. आता ॲड आल्यावर एक्झॅक्टली कळलं आपल्याला दहावीच की I T I लागू करतात ते, पण आता सध्या तरी जी पेपरला ॲड आलेली आहे, न्यूज पेपरला आलेली, ती दहावीच्या बेसवरचा आहे. वयोमर्यादा तुमची एक जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत काउंट करायची आहे. अर्जाची फी पाचशे आणि अडीचशे रुपये आहे. शेवटची तारीख फॉर्म भरण्याची बावीस फेब्रुवारी, फॉर्म चालू होतात तेवीस जानेवारीपासून. आणि या ठिकाणी लक्षात घ्या, या चार विषयांचे मार्क्स तुम्हाला शंभर. आता प्रत्येक विषयाचं प्लॅनिंग कसं करायचं याचा माझा सेपरेट व्हिडिओ आहे. प्रत्येक विषयाचे किती प्रश्न तुम्हाला सोडवता आले पाहिजे याचा माझा व्हिडिओ आहे. टाइम मॅनेजमेंट कसं करायचं याचा व्हिडिओ आहे. टी सी एस ही एक्झाम घेणार आहे तर त्या प्रत्येक सब्जेक्टनुसार तुम्हाला ट्रिक काय वापरायची, ज्याला आपण एलिमिनेशन मेथड म्हणतो, एम सी क्यू क्वेश्चन कसे सोडवायचे ते पण सांगणार आहे. सगळ्यांसाठी काय करावं, तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा पटकन आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. बघा, विषय विज्ञान पंचवीस मार्क, गणित पंचवीस मार्क, बुद्धिमत्ता तीस आणि जी के जी एस वीस. प्रश्न जेवढे तेवढेच प्रश्न मार्क आहेत. शंभर मार्क शंभर प्रश्नांसाठी आहे. परीक्षा एम सी क्यू आहे. भाषा मराठीमधून क्वेश्चन पेपर देणार तुम्ही. एम सी नव्वद मिनिटाचा वेळ, निगेटिव्ह मार्किंग आहे का? Yes, one third negative marking आहे. आणि मे जूनमध्ये तुमची परीक्षा होण्याचे चान्सेस आहेत. आता बघा, इथे तुम्हाला प्लॅन करायचं काय की दोन हजार पंचवीससाठी काय असावं माझं टार्गेट. तर आता आत्ता जे तुम्ही आत्ता बघितलं, जसं की मी मुंबईचंच टार्गेट होतो, आता तुम्हाला प्रत्येकाचा मी तुम्हाला सेपरेट व्हिडिओ देणार आहे. प्रत्येक पोस्ट आहे ना, पोस्टची पूर्ण सेपरेट माहिती आहे. झोननुसार कुठे फॉर्म भरावा त्याची पण माहिती आहे. जेव्हा ॲड येईल तेव्हा त्याचा अनालिसिस करून पण तुम्हाला मी देणार आहे. त्यानुसार फॉर्म भरायचा आहे, घाई करायची नाही. माझा व्हिडिओ बघितल्याशिवाय फॉर्म भरायचा नाही. ओके, मुंबईचा जर मी विचार केला, साधारणतः कट ऑफ लक्षात घेतले तर जागा मी कन्सिडर करतो ह्या अठ्ठावन्न हजारात जागा आहे. मग अठ्ठावन्न हजार, अठ्ठावन्न के, अठ्ठावन्न थाउजंड प्लस जागा आहेत. हा जर विचार करतो आत्ता तर माझं टार्गेट किती असावं, टार्गेटचे मार्क्स किती असावे. आता टार्गेटचे मार्क्स ठरवताना काय, <clears throat> टार्गेटचे मार्क्स ठरवताना पाठीमागचं अनालिसिस फक्त लक्षात घेतलं मी. साधारणतः तुम्ही बघा, ओपन कॅटेगरीतनं तुम्ही जर बिलॉंग करत असाल तर तुमचं टार्गेट असावं साधारणतः सत्तर मार्कांचं, बरोबर. जर एवढ्याच जागा असेल सत्तर, मी त्याला अजून थोडंसं पुढे नेऊन ठेवतो. जर हा तुम्ही सत्तर असाल आणि तुम्ही सत्तर ऐंशीच्या दरम्यान जर असाल तर तुम्ही सेफ झोनमध्ये असणार आहात. सेफ झोन सत्तर ठीक आहे, सत्तर प्लस असाल तर सेफ झोन आहे, म्हणजे हंड्रेड पर्सेंट सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहेतच, लक्षात घ्या. आणि जे कॅटेगरीमधून उमेदवार बिलॉंग करतात ना, कॅटेगरीमधून मुला मुलं बिलॉंग करतात त्यांनी पासष्ट ते सत्तरचं टार्गेट ठेवायला हरकत नाही.
येतं लक्षात? आता हे इनिशियल मी तुम्हाला सांगतोय, जेव्हा ॲक्च्युअली ॲड येईल आणि मुलांना किती फॉर्म भरतात त्यानंतर परत एकदा माझा एक व्हिडिओ येईल की टार्गेट किती ठेवायचा आहे, त्यानुसार प्लॅन अभ्यासाचा कसा असावा लागेल त्याचे व्हिडिओ येईल. पण इनिशियल पाठीमागचे कट ऑफवरनं मी तुम्हाला सांगतो सत्तर ते ऐंशी हा असावा आणि कॅटेगरीमध्ये पासष्ट सत्तरच्या दरम्यान असायला पाहिजे तुमचा. ओके, आता इथे लक्षात घ्या, ह्या जागा जर वाढल्या एक लाखाच्या आसपास जर ह्या जागा गेल्यात तर इथे कॅटेगरी टार्गेट काय असावं तुमचं? इथे टार्गेट मी तुम्हाला सांगतो ओपनसाठी आणि कॅटेगरीसाठी. ओपनसाठी तुम्हाला टार्गेट ठेवायचं आहे पासष्ट ते सत्तर किंवा पंच्याहत्तर पण चालेल तुम्हाला, पासष्ट ते पंच्याहत्तर चार पाच मार्क मागे पुढे, आणि कॅटेगरीला साठ ते पासष्ट मार्कांचं टार्गेट. आता काही ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर अगदी चौवेचाळीस पंचेचाळीस मार्काचा विद्यार्थी सिलेक्टेड आहे. सो मी प्रत्येक कॅटेगरी वाईज जात नाही, सगळ्या कॅटेगरी मी यात टाकलेल्या आहे. ई डब्ल्यू एस असेल, ओबीसी असेल किंवा एस सी एस टी सगळ्या यात टाकल्या. सेपरेट व्हिडिओ माझा त्या त्या कॅटेगरीनुसार येईल, तेव्हा सांगेल मी तुम्हाला डिटेल्समध्ये, मायक्रो व्हिडिओ येईल. सो आता तुम्हाला हे प्लॅन करायचं आहे. आता हा प्लॅन करत असताना प्रत्येक विषयानुसार कसा प्लॅन करायचा सेपरेट व्हिडिओ मी तुम्हाला घेतो, त्यात माहिती देतो. आता तुम्हाला जाताना सांगतो बघा, नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे Target मार्क्स मिळवण्यासाठी प्लॅनिंग कसे असावे, त्याचा व्हिडिओ येणार आहे. त्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. आता मी तुम्हाला सांगतो की याची तुम्ही जर तयारी करत असाल तर ह्या पूर्ण मायक्रो ॲनालिसिसचं आमची टीम तुमच्या समोर येणार आहे. सत्तावीस जानेवारीपासून बॅच आहे. डेमो लेक्चर तुमचे अगदी दोन चार दिवसात चालू होतील. डेमो लेक्चर व्यवस्थित बघा, सिलेबस कसा आपण डिकोड केलेला आहे, M C Q P Y Q कसे असतात त्याचे सगळे सगळं सांगतो तुम्हाला, काळजी करू नका. टेस्ट तुम्हाला भरपूर सारा आहे, दोन हजार प्लस टेस्ट आम्ही देतोय, अगदी बेसिकपासून ॲडव्हान्सपासून पर्यंत तुम्हाला शिकवणार आहे. बरं, एवढी एकच जागा आहे का ग्रुप डीची? नाही, ग्रुप डीच्या ग्रुप डी नंतर तुम्हाला एस एस सी म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अजून जाहिराती येत आहेत, तर सगळ्यांची माहिती मी तुम्हाला देतो. अगदी ही पोस्ट घेऊन टाका, परत पुढच्या पोस्टचा अभ्यास करा. परत इंटरनल प्रमोशन पण आहे, तुम्ही इंटरनल प्रमोशन घेऊ शकता. म्हणजे त्याला आपण म्हणतो की काय, तुमच्या इंटरनल एक्झाम्स असतात प्रमोशनसाठी, ते आपण एक्झाम घेऊन तुम्ही अजून वरच्या लेवलला जाऊ शकता हंड्रेड पर्सेंट. त्याच्यावर सेपरेट व्हिडिओ मी तुम्हाला घेतो. सो लगेच तुम्ही बॅच जॉईन करा, अगदी किंतु परंतु मला ठेवू नका. तुम्हाला फी पाचशे विद्यार्थ्यांमध्ये घेतलं तर नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी. आजच तुम्ही अकॅडमीचं हे लोगो असणारा ॲप डाउनलोड करा आणि डायरेक्ट बॅच परचेस करा. काही शंका असेल तर हा हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा, ह्या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता किंवा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा, आवडला तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.